नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आहे स्वप्ना आणि आज जेव्हा पेपर असेल, मीडिया असेल, सगळीकडे एकच न्यूज जी आपलं हृदय पिळवून टाकलं आहे अशी गोष्ट आपल्या मीडियावर औरंगाबाद शहरामध्ये घडलेली आहे. आणि खरंच ती गोष्ट बघून ऐकून परत एक सैराट पिक्चर जो आपण बघितला होता त्याचंच म्हणजे परत पुनरावृत्ती होते आपल्या समाजामध्ये हे दिसून आलं. आणि खरंच किती नीच थराला जाऊन एखादी व्यक्ती ह्या गोष्टी करू शकते याचंही आपल्याला परिणाम आज दिसतच आहे. तर बघा, एक आपल्या आयुष्यामध्ये राग म्हणा किंवा आपला मत्सर, द्वेष ह्या ज्या भावना आहे ह्या जर आपल्याला सांभाळता आल्या नाही, कारण आपल्या समाजामध्ये अजूनही एखाद्या मुलीने जर प्रेमविवाह केला तर तिच्या आईवडिलांची इज्जत तिने घालवली असं समजलं जातं आणि त्यातूनच निर्माण होणारा द्वेष असेल, मत्सर असेल किंवा त्यातून होणारा जो राग आहे तर यावर जर कंट्रोल नाही झाला तर काय परिणाम घडू शकतात याचंही आपण उदाहरण या बातमीमधून बघतच आहोत. तर बघा, औरंगाबाद शहरामध्ये ऑनर किलिंगची ही गोष्ट तुम्ही बघितली असेल आणि खरंच खूप वेगळं आपल्या समाजाने आज रूप घेतलं आहे. तर तिथे आपण बघू शकतो की एक मुलगी जिचं नुकतंच लग्न झालं आहे, म्हणजे महिनाही झालेला नाही आहे लग्नाला आणि त्यामध्ये तिचा नवरा तिला सोडून गेला. तर ही धक्कादायक गोष्ट जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला कळतच असेल की त्या कोवळ्या मनावर काय परिणाम झाला असेल. कारण 20 एक वर्षाची ती मुलगी आणि तिचा जो हजबंड होता त्यांनी पुण्यात येऊन लग्न केलं असं कळलं आहे आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा संसारही व्यवस्थित चालू होता. तर संसाराचं गाडी म्हणजे जवळपास फक्त काही महिनाभरही त्यांनी म्हणजे पुढे गेली नसेल आणि तेवढ्यातच तिचे वडील किंवा तिचं आणि तिचा चुलत भाऊ या दोघांनी मिळून तिच्या नवऱ्याची हत्या केली. भर चौकामध्ये ही गोष्ट घडते, सगळे लोक बघतात, तरीही त्या गोष्टीवर काहीही म्हणजे त्यांना रोखण्याचं किंवा त्यांना थांबवण्याचं धैर्य कोणामध्ये नसतं. तर ही समाजाची नीच स्थिती आज आपल्याला बघायला मिळते. आपला समाज कुठे चालला आहे, आपण कुठे आहे, आपली नीतिमत्ता, माणुसकी याचं दर्शन खरंच किती म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आपल्यासाठी ही आहे असंच मला वाटतं या घटनेनुसार. तर ही कोवळी मुलगी जी कदाचित 20-22 वर्षाची काही असेल आणि मुलगा ज्यांनी आंतरजातीय विवाह केला, म्हणजे एक जण त्यातला गोंधळी समाजाचा आणि एक महार समाजाचा असा त्यांचा समाज आहे. मुलांचा समाजाचा विषय नाही आहे, मात्र त्यांनी जेव्हा हे लग्न केलं तर त्यांनी खूप सुंदर असे स्वप्न आयुष्याचे बघितले असतील आणि त्याच स्वप्नांचा चुराडा एका क्षणात तिच्या वडिलांनी केला. मेन म्हणजे ही गोष्ट कशी घडली तर त्याचं थोडंसं स्वरूप की जसं रात्रीत त्या मुलाला मारण्यात आलं, त्याच्या पोटामध्ये वार करण्यात आले, त्याला घाटीमध्ये रुग्णालयात औरंगाबादमध्ये नेण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान म्हणा का काय, त्याचा मृत्यू होऊन गेला. आणि तो जेव्हा बोलत होता की कोणी मारलं काय, तर तेव्हा पोलिसांनीही थोडी दिरंगाई केली तर स्टेटमेंट लिहून घेण्यात. कारण जेव्हा त्या मुलीचा इंटरव्ह्यू मीडियाने घेतला तेव्हा तिने स्पष्ट सांगितलं की कुठलंही स्टेटमेंट घेण्यात आलेलं नाही आहे आणि अजूनही तो आरोपी फरार आहे. असा कसा फरार होऊ शकतो? तर हे वडील ज्यांनी आपल्या इज्जतीसाठी म्हणा किंवा आपल्या प्रेस्टीजसाठी म्हणा, त्या मुलाचा रागापायी, द्वेषापायी, मत्सरापायी मृत्यू म्हणजे त्याची हत्या करून आणली, तर त्याला खरंच माझ्या मते तरी कुठेतरी एकच न्याय असेल. आता मुलाची तर हत्या झाली, मग त्या मुलीने आता नेमकं करावं काय, हा प्रश्न जेव्हा आपल्या डोळ्यासमोर येतो. कारण ती रडणारी बिलगणारी मुलगी आज जेव्हा मीडियावर आपण बघतो, अजूनही ती तिच्या नवऱ्यासाठी कळवळा करते आहे, जो तिला आज एका महिन्यापूर्वी तिच्या आयुष्यामध्ये एक नवरा म्हणून बनून आला होता, आज तो तिला सोडून गेला आहे. तर त्या मुलीचं काय, या गोष्टींवर खरंच समाज विचार करतो काय? तिचं आता पुढचं आयुष्य काय असेल किंवा तिच्या आयुष्यामध्ये तिने काय करावं, हाही खूप मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. आणि तरीही ती एक झाशीच्या राणीसारखी आपल्या नवऱ्यासाठी न्याय मागत आहे आणि आपल्या सगळ्यांनी तिच्यामागे खूप भक्कम पाठिंबा देऊन तिला उभं करावं असंच मला वाटतं. या मुलीच्या निमित्ताने परत एक आपल्यातली एक स्त्री जी आज परत विधवा बनली आहे आणि तिच्या पुढच्या आयुष्याचं काय, ह्या बघून मला खूप वाईट वाटलं आणि कदाचित तिच्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवला आहे. तिच्या ज्या कदाचित मला आयुष्यामध्ये कधी तिला भेटण्याचा योग आला तर मी नक्कीच भेटेल. आणि खरंच काहीतरी आपण सगळ्या महिलां मिळून अशा महिलांसाठी काही करू शकत असू तर जरूर जरूर करायला हवं. या मुलीसाठी आपण काही करू शकत असू तर ते म्हणजे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या मुलींना, स्त्रियांना आपण आधार देऊन त्यांच्यातून काही गोष्टीतून आपण त्यांना बाहेर काढू शकतो. हेच आपण एक समाजकार्य करू शकतो आणि त्याच उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवला. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Thanks for watching this video. Bye.